शहर परिसरात सोमवारी गौरीपूजन मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात पार पडलं. घराघरातून चैतन्याची अनुभूती दिसून आली.
गणेशोत्सवादरम्यान प्रत्येकाला वेध असतात ते ज्येष्ठा गौरींचे. खास करून महिला वर्गाची यासाठी लगबग सुरू असते. दरम्यान भाद्रपद शुद्ध त्रयोदशी अर्थात रविवारी या गौरींचं आगमन झालं. घराघरातून मोठ्या भक्तिभावानं या गौरींची प्रतिष्ठापना करण्यात आली. सुख समृद्धी भरभराट यासह मनोकामना पूर्ण करणारं माता पार्वतीच्या रूपातील दैवत म्हणून या गौराईंकडं पाहिलं जातं. म्हणूनच गौरींच्या पाहुणचारात कोणतीही तडजोड केली जात नाही. अवघं घर यात तल्लीन होतं. गौरी आगमनानंतर सोमवारचा दिवस होता तो गौरी पूजनाचा, म्हणजेच गौरींना नैवेद्य दाखवण्याचा. काही प्रथा परंपरा वेगळ्या असल्या तरी दाखवला जाणारा महानैवेद्य हा महत्त्वाचा भाग ठरतो. यामध्ये विविध प्रकारच्या भाज्या तसंच पुरणपोळीसह गोड पदार्थांचा समावेश असतो. महिला वर्ग यासाठी अगदी पहाटेपासूनच कामात असलेलं चित्र दिसून आलं. गौरी पूजनाचं औचित्य साधून करण्यात आलेली आकर्षक सजावट, रोषणाई यामुळं प्रत्येक घर भारावून गेलं होतं. गौरी पूजनानिमित्त नातेवाईक, मित्रपरिवार हे एकत्रित आले होते. गौराईंच्या वास्तव्यानं निर्माण झालेल्या चैतन्याची अनुभूती ही केवळ अवर्णनीय म्हणावी लागते. दरम्यान गौरी पूजनानिमित्त पूजार्चा आणि आरतीचा गजर घराघरातून दिसून आला. दुपारच्या सुमारास गौराईंना महानैवेद्य दाखवून मोठ्या भक्तिभावात तसंच मंगलमय वातावरणात गौरीपूजन पार पडलं. मंगळवारी गौरी विसर्जन असून यावेळी महिला वर्गाकडून दोरे घेण्याचा कार्यक्रम होतो. गौराईच्या पाहुणचारानंतर पुन्हा एकदा सारेच जण गणेश आराधनेत दंग झालेलं चित्र नजरेस पडणार आहे.